उबाठा शिवसेनेचे राजन साळवी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या संपर्कात असणाऱ्या आमदारांबद्दल भाष्य केलं. ते म्हणाले,
माझ्या संपर्कात सगळेच आहेत. मी मी मुख्यमंत्री असल्यामुळे, सॉरी, मी मुख्यमंत्री जेव्हा होतो मुख्यमंत्री जेव्हा होतो त्यावेळेस देखील माझ्याकडे सर्व पक्षाचे लोक येत होते. आता मी उपमुख्यमंत्री आहे, माझ्याकडे नगर विकास विभाग आहे, माझ्याकडे गृहनिर्माण आहे, माझ्याकडे M S R D C आहे. त्यामुळे कामासाठी आणि शिवसेनेकडे जी खाती आहेत न जी काही दहा बारा, त्यासाठी लोक माझ्याकडे येतात. त्यामुळे लोक संपर्कात असतात. शेवटी लोकांना विकास पाहिजे. त्यामुळे आता कुणी काय म्हटलं याच्यावर मी जात नाही. मी कामाला महत्त्व देणारा, विकासाला महत्त्व देणारा कार्यकर्ता.
तसंच महाविकास आघाडीच्या पराभवाबद्दल आणि उद्धव ठाकरेंवर टीका करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की,
एकच तुम्हाला मी सांगतो, मला अनेक लोकांनी विचारलं ही लाट कसली आहे. मी म्हणालो लाट नाही, महालाट आहे. माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे. लाडक्या बहिणींनी उतरून मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलं, लाडक्या भावांनाही करायला लावलं आणि त्यामुळे हे विरोधकांना चारी मुंड्या चित करून टाकलं. ज्या सावत्र भावांनी लाडक्या बहिणींच्या योजनामध्ये खोडा घातला होता त्यांना चांगला जोडावा लागावलाय आणि त्यामुळेच या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना अजून त्यांचा जो काही पराभव आहे तो पचनी पडलेला नाही, पराभव मानायला तयार नाहीत, त्या धक्क्यातून ते अजून बाहेर यायला तयार नाहीत. आणि म्हणूनच जेव्हा जिंकतात तेव्हा ई व्ही एम चांगलं, जेव्हा हरतात तेव्हा ई व्ही एम खराब, जेव्हा हरतात तेव्हा निवडणूक आयोगाला शिव्या देतात. आता मतदार यादीवर आरोप करतायत. म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं. लोकांनी भरभरून मतदान केलं. अरे अडीच वर्ष आम्ही जे काम केलं महायुतीने त्याचा परिपाक आहे, त्याच्या कामाची पोचपावती दिली लोकांनी. आणि त्यामुळे जे मोदी साहेबांनी देशामध्ये काम केलं त्यामुळे दिल्लीमध्ये देखील त्यांना आता पराभव दिसू लागलेला आहे आणि म्हणून आजपासून आरोप सुरू झालेले आहेत.